उद्धूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज मकर संक्रांती आहे. मग आज व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान आणि सत्यनारायण पूजन दोन्ही एकत्र कसं मांडायचं स्क्रीनवर आपल्याला दाखवेल. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. तुम्ही म्हणणार, दादा आपण आज संक्रांती आहे, हिंदूंचा सण आहे, त्याच्यामध्ये एकादशी पण आहे. बघा आजच्या दिवसाचं महत्व किती आहे, अप्रतिम महत्व आहे, म्हणजे सांगावं तेवढं कमी आहे. आज मकर संक्रांती आहे, आजच्या दिवशी एकादशी आहे. आज सत्यनारायण पूजन पण करायचं आणि व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान पण करायचं. आज तुम्ही एक दिवसाचं अनुष्ठान करू शकता, 3 दिवसाचं अनुष्ठान आजपासून करू शकता किंवा 7 दिवसाचं अनुष्ठान करू शकता. मग व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान आणि सत्यनारायण पूजन एकत्र कसं करायचं? पूजा मांडणी दोघांची सोबत मांडणी करा, साधी सोपी. नाही पूजा मांडणी करायला जमलं, आपापली साधी नुसतं फोटो ठेवा. व्यंकटेश स्तोत्र जर म्हटलं तर खूप जणांना वाटतं रात्री करायचं. हे कोणी सांगितलं? व्यंकटेश स्तोत्र हे बालाजी महाराजांचं स्तोत्र आहे. आणि व्यंकटेश स्तोत्र जर म्हटलं तर मग खूप जण म्हणतात मग मराठी वाचायचं का संस्कृत वाचायचं, या भाषेमध्ये अडकून जाता. आणि व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तर खूप जण म्हणतात रात्री करायचं का, दिवसा कोणी म्हणत नाही, पण सगळे म्हणतात रात्री करायचं का. व्यंकटेश स्तोत्र हे बालाजी महाराजांचं अतिप्राचीन, बालाजी महाराजांचं हे स्तोत्र अतिप्राचीन आहे. ते संस्कृतमध्ये 15 ओव्याचं आहे, मराठीमध्ये 108 ओव्या आहे. मग व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान म्हणजे काय? अनुष्ठान म्हणजे आपण एक दिवसाचं, 3 दिवसाचं व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करू शकतो. एक प्रत्येक एकादशीला तुम्ही एकादशीच्या दिवशी दिवसभरात कधीही 21 वेळा, 51 वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं. त्याचे कोणते नियम आहे का? त्याचे खाण्यापिण्याचे असे कोणते नियम नाही, फक्त ब्रह्मचार्याचं पालन करावं. व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान आपल्याला एक दिवसाचं, 3 दिवसाचं करायचं असेल, रात्री करायचं असेल तर रात्री 11:30 वाजता आंघोळ करून बसायचं, सवळं घालायचं, सवळं घातल्यानंतर भस्म लावायचं आणि भस्म लावल्यानंतर व्यंकटेश स्तोत्र आहे ते 21 वेळा पूजा मांडणी करून, पूजा मांडणी करताना साधी सोपी पूजा मांडणी करायची, धूपदीप लावून पूजा मांडणी करायची. बरोबर 11:30 11:45 वाजता, बरोबर 12 वाजता व्यंकटेश स्तोत्र वाचायला सुरुवात करायची. व्यंकटेशो वासुदेवः प्रद्युम्नो मितविक्रमः संकर्षणो अनिरुद्रश्च शेषाधिपतिरेव च जनार्दन पद्मनाभो व्यंकटाचलवासिना सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः. अशा पद्धतीत हळू स्वरामध्ये, हळू आवाजामध्ये व्यंकटेश स्तोत्र पठण करावं.
3 दिवसाचं. व्यंकटेश स्तोत्र वाचताना 21 वेळा वाचायचं आहे. त्याच्यामध्ये टोटल ओव्या आहे ते 15 ओव्या आहे. त्यापैकी 20 वेळा आपल्याला 8व्या ओळीपर्यंत वाचायचं आहे आणि सगळ्यात शेवटी 21 वेळा आपल्याला 21व्या वेळेस पूर्ण 15 ओव्या वाचायचे. प्रत्येक वेळा 8व्या ओळीपर्यंतच का बरं वाचायचं? 8व्या ओळीपर्यंत. तसं फलश्रुती 8व्या ओळीनंतर फलश्रुती चालू होती. मग प्रत्येक वेळेस काय म्हणायचं, हे द्या आणि ते द्या. सगळ्यात शेवटी हे केल्यानंतर आरती, नैवेद्य आरती करायची, सकाळी सगळ्यांना नैवेद्य दाखवायचं. हे रात्री झालं, रात्री तीन रात्री करू शकता, एक रात्री करू शकता. आता खूप जण म्हणणार दादा जॉबमुळं ड्युटीमुळं नाही जमत आम्हाला रात्री करायचं. मग तुम्ही एकादशीच्या दिवशी, कोणतीही एकादशी असेल, कोणत्याही महिन्याची एकादशी असेल, त्या दिवशी सकाळी जमलं सकाळी, दुपारी, रात्री, एकादशीला दिवसभरात कधीही, संध्याकाळी 6 वाजता, रात्री 9:30 वाजता एकादशीच्या दिवशी तुम्ही व्यंकटेश स्तोत्र स्वतः म्हणू शकता. दिवसा म्हटलं तरी चालतं. आणि रात्री म्हटल्यानंतर खूप जणांना वाटतं मग खिडक्या वाजता का, दारं वाजता का? असं काहीच वाजत नाही. खिडक्या वाजत नाही, दारं वाजत नाही, हे सगळं फक्त आपल्या मनामध्ये भीती आहे. आपण ॲझ्युम करतो साप येत नाही, काही होत नाही. खूप लोकांनी मनात भीती करून ठेवली बालाजी महाराजांबद्दल की निळच वस्त्र पाहिजे, असं काही नाही हो. हे थोडं घाबरण्यापासून आपण त्या देवांच्या, बालाजी महाराजांच्या जवळ जात नाहीये, त्यापासून लांब पळतोय आपण. जसं गुरुचरित्राबद्दल लोक घाबरतात, जसं नवनाथ पारायणाबद्दल लोक घाबरतात, तसं व्यंकटेश स्तोत्र बालाजी महाराजांबद्दल लोक घाबरतात. कारण तुम्ही निश्चय, काही होत नाही, तुमच्या केसाला धक्का लागणार नाही. आपण लाईव्ह घेतलेलं आहे, खूप दिवसापासून लाईव्ह करतोय. आणि मी का बरं सांगतोय तुम्हाला, आमचं कुलदैवत बालाजी महाराज. आणि बालाजी महाराजांबद्दल असा अनुभव आला मला की कोणाला मी सांगितलं की व्यंकटेश स्तोत्र म्हणावं, तर ते म्हणतात दादा रात्री म्हणायचं का? आणि खूप जण म्हणतात की व्यंकटेश स्तोत्र रात्री म्हटल्यावर साप येता, खिडकी वाजती, दरवाजा वाजता. असं मी ऐकल्यावर माझ्या मनाला खूप दुःख होतं, कारण की बालाजी महाराजांबद्दल चांगलं नाही, लोक वाईट बोलताय, लोक घाबरताय ना, घाबरायला नाही पाहिजे. व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान तुम्ही न घाबरता बिंदास करा आणि स्वतः अनुभव घ्या. तुमचा स्वतः अनुभवाचा खूप महत्वाचा आहे. 3 रात्री करायचं, त्याच्या अगोदर काय करायचं, दिवसा तुम्हाला वाटेल तेव्हा कधी करा, दिवसा वाचा. रात्री करायचं असेल तर आसन घ्यायचं, सवळं घाला. सवळं जेव्हा पुरुष सवळं घालत असेल तर आंतरवस्त्र घालायचं नाही पुरुषांनी, महिलांनी साडी घालायची, हातात बांगड्या घ्या, डोक्यावर पदर घ्या, हळद लावा, कुंकू लावा, भस्म लावा.
3 रात्रीमध्ये दिवा चालू ठेवायचा रात्री, तर रात्री आरती करायची आणि रात्री 12 वाजता काय होतं, सगळं शांत होतं. आणि त्या शांततेमध्ये आपण जेव्हा व्यंकटेश स्तोत्र म्हणतो तर आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. खूप जण काय म्हणतात, साप येतात, खिडकी वाजती. मी म्हणतो प्रत्यक्ष मूर्ती अवतरली, प्रत्यक्ष बालाजी महाराज जर तुमच्या समोर आले तर तुम्ही काय करणार मला कमेंट करून सांगा. काय काय मागणार तुम्ही? प्रत्यक्ष बालाजी महाराज जर आलेच बाबा, ठीक आहे, तुम्ही मनापासून करताय, तुमचं पहिल्यांदा बसताय, व्यंकटेश स्तोत्र वाचताय आणि प्रत्यक्ष मूर्ती अवतरली आहे ना त्याचे वाक्य, प्रत्यक्ष मूर्ती अवतरली. जर बालाजी महाराज जर आले, माणसाच्या मुखातून शब्द फुटणार नाही. फुटेल का? खरं सांगा मला, तुम्ही कमेंट करून सांगा. बालाजी महाराज जर आले ना, तुम्ही त्यांना गाडी मागणार आहे का, घोडा मागणार आहे का, घर मागणार आहे का, बायको मागणार आहे का, जमीन मागणार आहे का, सोनं मागणार आहे? मी तर काहीच मागणार नाही. हात थरथर कापता. म्हणून असं काही नसतं. खिडकी वाजत नाही, दार वाजत नाही, कोणत्या गोष्टी काही होत नाही. हा आपल्या मनाचा खेळ असतो. आपण व्यंकटेश स्तोत्र वाचा, पहिले रोज वाचायला सुरुवात करा आणि रोज वाचल्यानंतर आपल्याला प्रॅक्टिस झाल्यानंतर रात्री व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करायला बसायचं. 11:30 वाजता आंघोळ करून छानपैकी बसायचं, भस्म लावायचं, आंघोळ 21 वेळा वाचन झाल्यानंतर आरती करायची. दुसऱ्या दिवशी पण सकाळी आरती करायची. बालाजी महाराजांना तांदूळाची खिचडी असेल, खडी साखर असेल, फळं असेल ते दाखवा. 3 दिवस झाल्यानंतर, 3 रात्री झाल्यानंतर 3 रात्रीमध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं. गादीवर झोपू शकता पण 3 रात्री ब्रह्मचर्याचं पालन करा. कोणाच्या घरचं खायचं नाही. आपण व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करतोय हे कोणाला सांगायचं नाही. नाही तर आपण सांगतो बघा आमचा पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस. तुम्ही म्हणणार मी का बरं सांगतो, मी का बरं सांगतो, कारण की सगळ्यांनी लाईव्ह मध्ये यावं आणि लोकांची भीती दूर व्हावी त्याच्यामुळे सांगतो. आणि वैयक्तिक सेवा जेव्हा आपण करत असतो तेव्हा कोणाला सांगायची गरज नाही. रात्री करायचं, रात्री केल्यानंतर रात्री नाही जमलं दिवसा करा आणि चौथ्या दिवशी उद्यापन करायचं. साधं सोपं वरण भात भाजी पोळी असेल ते दाखवायचं. ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र असेल ते द्या. आणि आपण काय करायचं, ते झाल्यानंतर आपली जी मनोकामना आहे, कोणाचं लग्न जमत नाही, कोणाला घर नाही, कोणाला या गोष्टी नाही, आपल्या ज्या भौतिक गोष्टी असेल, आपले कोणताही संकल्प असेल तो संकल्प पूर्ण होतो. मनापासून केलं ना तुम्ही, संकल्प पूर्ण होतो. तुम्ही म्हणणार आता 3 रात्री आम्ही एकदाच अनुष्ठान केलं म्हणजे आमचं सगळंच व्हायला पाहिजे, असं नाहीये. काही काही जण प्रत्येक महिन्याला 3-3 दिवसाचं करता. व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान कधी करायचं तर तुम्ही अष्टमी, नवमी, दशमी, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, संक्रांतीच्या दिवशी किरीला खूप महत्व असतं. संक्रांत असेल, महालक्ष्मी पूजन असेल, लक्ष्मी पूजन असेल, या दिवशी तुम्ही करू शकता. मग सामूहिक केलं चालेल का? नवरा बायको सोबत, घरच्यांनी सगळ्यांनी सोबत, सगळ्यांनी सोबत केलं चालतं, काही प्रॉब्लेम नाही. सगळ्यांनी सोबत करा आणि मनामध्ये भीती दूर करून करा. भीती नका आणू. मी म्हटलं, मी तुम्हाला म्हणतोय, बालाजी महाराज जर तुमच्या बाजूला येऊन बसले, मुखातून शब्द नाही फुटणार तुमच्या, लक्षात ठेवा. मला तसा अनुभव आलाय स्वतः, अंगावर पूर्ण शहारे आले होते आणि असं कोणीतरी आजूबाजूला आहे असा मला भास झाला होता. तुम्हाला घाबरत नाहीये मी, सांगतोय मी तुम्हाला की असं होतं. आज झालं तरी घाबरायचं नाही. अहो बालाजी महाराजांना नशीब आहे आपलं, आणि असं कोणी नाही, जे जे पुण्यवान असेल त्यांनाच बालाजी महाराज दिसतात, असे पापी लोकांना दिसत नाही. मी मला म्हणतोय, सगळे आपण पापी लोक आहे, आपल्याला दिसेल असं नसतं, आपल्या हातून काही पाप घडत असतात. म्हणून जे पुण्यवान असेल त्यांना दिसेल, पण घाबरायचं नाही, हे लक्षात ठेवा. व्यंकटेश स्तोत्र वाचायचं, घाबरू नका, मनातली भीती दूर करा आणि आयुष्यात एकदा तरी व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान सगळ्यांनी करावं. झालेली सेवा मी बालाजी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.